नाथसागर म्हणजे जायकवाडी धरणात येणाऱ्या आवकमध्ये तुफान वाढ झाली आहे. यामुळे नाथसागर धरण फुल स्पीडनं भरू लागले आहे. आजच्या अपडेटनुसार किती आवक येत आहे तसेच धरण किती भरलं आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी आपल्याला आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, तसेच आपल्या भावना कमेंटमध्ये च्या माध्यमातून नक्की कळवा. आणि महत्त्वाचं म्हणजे असेच अपडेट मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज शनिवार चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस सकाळचे अपडेट आलेले आहेत. त्या अपडेटनुसार नाथसागर धरणाची पाणी पातळी फुटामध्ये एक हजार पाचशे सात पूर्णांक पंच्याहत्तर इतकी झाली आहे. तर नाथसागर धरणाचा एकूण पाणीसाठा हा एक हजार पाचशे पंचवीस पूर्णांक चव्वेचाळीस दशलक्ष घनमीटर इतका आहे. यामध्ये सध्याचा जिवंत पाणीसाठा हा सातशे शहाऐंशी पूर्णांक नऊशे अडोतीस दशलक्ष घनमीटर इतका झाला आहे. नाथसागर धरणात एकवीस हजार दोनशे पन्नास क्युसेकने पाणी जमा होत आहे. तर नाथसागर धरण छत्तीस पूर्णांक पंचवीस टक्के भरलं आहे. मागील वर्षी याच दिवशी धरण तेहतीस पूर्णांक सहासष्ट टक्के भरले होते.